बदलापूर शहरातील थकीत करबाकी तातडीने वसूल करण्यासाठी अभय योजना लागू करण्याची मागणी डॉक्टर अमितकुमार गोईलकर यांनी पालिका प्रशासनाकडे केली आहे. अमितकुमार गोईलकर यांनी नुकतीच कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांची भेट घेऊन त्याबाबत निवेदन सादर केले आहे. बदलापूर शहरातील रहिवाशी तसेच MIDCमधील कंपन्यांकडे मोठ्या प्रमाणात कराची थकबाकी असल्याने शहरातील विकास कामांवर यांचा थेट परिणाम होताना दिसत असून अभय योजना सुरू केल्यास थकबाकीदारांना देखील दिलासा मिळून पालिकेची आर्थिक अडचण दूर होईल आणि विकास कामांना गती मिळेल, असे डॉक्टर अमितकुमार गोईलकर यांनी म्हटले आहे. अभय योजना लागू करण्याचा स्वतंत्र अधिकार पालिका प्रशासनाला असून तातडीने ही योजना लागू करण्याची मागणी अमितकुमार गोईलकर यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
बऱ्याचशा महानगरपालिकांनी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी थकीत कर वसुलीसाठी शहरातले जे वर्षानुवर्षे थकीत मालमत्ता करधारक आहेत त्यांच्यासाठी अभय योजना जी शासनाची आहे ती राबवण्याचं काम केलं आणि त्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची थकीत कर जी वसुली आहे ती झाली आणि त्याचा फायदा त्या नागरिकांनाही झाला आणि नगरपरिषदेलासुद्धा झाला. गेल्या आठवड्यात आम्ही नगरपरिषद मुख्याधिकारी यांच्याशी चर्चा केली होती या संदर्भात, तर त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता आणि त्यानंतर मी आज एक पत्र दिलं त्यांना. तर त्यांना थोडासा एक संभ्रम होता की नगरपरिषद प्रशासनाला तो अधिकार आहे किंवा नाही हे पाहावं लागेल. तर त्याचा आम्ही अभ्यास करून तो अधिकार नगरपरिषदेला आहे हे त्यांना मी आज पत्र दिलं. घटनेच्या 73 आणि 74व्या घटना दुरुस्तीनुसार सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना सर्व घटनात्मक अधिकार दिलेले आहेत आणि उत्पन्नवाढीसाठी पालिका प्रशासनाच्या उत्पन्नवाढीसाठी जे निर्णय घेणे योग्य वाटतं ते घेण्याचे अधिकारही त्या त्या संबंधित प्रशासनाला दिलेले आहेत. आणि त्या धर्तीवरती आणि शासनाच्या अभय योजनेअंतर्गत बदलापूरमध्ये अनेक खाजगी आणि औद्योगिक क्षेत्रातल्या MIDCमधल्या अनेक मालमत्ता आहेत की ज्यांची थकीत करबाकी अजून वसूल झालेली नाही आहे, तर ही कर वसूल व्हावा आणि त्याच्यामध्ये थोडीफार लोकांना सूट मिळत असेल किंवा त्यांची शास्ती व्याजदर जर माफ होत असेल आणि त्याच्यातून जर त्यांना योग्य अमाऊंट भरून जर दिलासा मिळत असेल आणि त्याच्यातून पालिकेचंसुद्धा उत्पन्न वाढत असेल तर नगरपरिषद प्रशासनाने ही अभय योजना राबवावी आणि तशी प्रसिद्धी पण करावी. याच्या आधी मला वाटतं गोडसे साहेब असताना तत्कालीन मुख्याधिकारी साहेबांनी ही योजना राबवली होती, पण त्याची म्हणावी तशी प्रसिद्धी शहरभर कुठे झाली नव्हती, त्यामुळे अल्प प्रतिसाद कदाचित मिळालेला असावा. पण यावेळेला ही योजना राबवत असताना माझं प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही त्याची शहरभर प्रसिद्धी करा, मीडियामध्ये प्रसिद्धी करा, तसे जाहिरात करा आणि त्यानुसार मग ती करवसुली जी आहे त्यासाठी लोकांचा रिस्पॉन्स मिळेल आणि मालमत्ता कर भरायला लोक जास्तीत जास्त प्रतिसाद देतील असा मला विश्वास आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.